नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे माझ्या मागे तुम्ही बघू शकता, बघा या मुलींचं काय चाललंय. काय आहे?
पाणीपुरी पार्टी.
किती दिवस झाले पार्टी लागली पाणीपुरी खायला.
तर महिना झाला.
एवढ्या महिन्यापासून बोलतोय आम्ही पाणीपुरी आणा, पाणीपुरी आणा, शेवटी आज आणली.
आज गर्दी किती होती दुकानामध्ये पाणीपुरी, एक तास गेला माझा त्याच्यात.
बघा महिना झालाय, मुलींनी सांगितलेलं की पप्पा पाणीपुरी आणा, आणि दिवस चालू होते, चला आज आणतो उद्या आणतो, असं करून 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 तो महिना झाला. आणि बाहेरचं जरी दिले तरी पण ते आमच्या 6 पुऱ्यांमध्ये आमचं पोट नाही भरत आणि मनही नाही भरत आमचं ना दुर्वा, बरोबर ना? खास करून दुर्वाला, कारण दुर्वाला पाणीपुरी खूप आवडते. तिला रोज दिले ना तरी ती खाईल पाणीपुरी.
त्या दिवशी पण दिले तिला पाणीपुरी, तरी पण काय तिला कमी पडली, 6 पुऱ्या कमी पडतात. आता काय बोलणार, पॅकेट पाहिजे.
तुम्ही तिला पाणीपुरी कधी दिली?
तुला आणलेली ना शेवपुरी त्या दिवशी.
तिला मला शेवपुरी आणि तिला पाणीपुरी.
मग ती भेटली मला क्लासमधून येते. तिला पाणी.
तुम्ही मला काय बोलता, तिला पण शेवपुरी दिली.
मग आता बोलाय, मग तू पण बोलशील मला पाणीपुरी दे.
ए भांडू नका, भांडणं होईल, तुम्ही काय सांगू नका. हिला हे दिलं आणि तिला ते दिलं, फुकटची भांडणं होतील आणि मला निस्तरावं लागेल.
मधल्याला पण.
सगळी खाणार काय ग?
हा.
पप्पांना दे,
मला नको, मी आता चहा प्यायला दे.
घ्या ना एखादी.
तू पण घे.
मग आता जेवण नाही ना, मला नंतर दे.
गाईस तुम्हाला पण द्या.
खा बिंदास, रगडा घे, एक पॅकेट आहे अजून.
मग आता जेवण नको ना?
हे तुमच्यासाठी.
पाणी पण
काय ग, जेवण नको ना बनू? नक्की? मग आम्ही कुठे जायचं? तुम्हाला
मला जेवण पाहिजे, पाणीपुरी नाही.
तुम्हाला नको ना जेवण? नकोच बोलणार. हे पूर्ण संपवणार तुम्ही दोघी? मग आता ह्यांचं पाणीपुरीवर भागते, तरी पण जेवण तर बनवावंच लागणार आहे.
खिचडी बनव, खिचडी.
नक्की
हो चालेल मला.
बनवू खिचडी?
हो
पप्पा
बरं
नको मला,
एक घ्या आता.
घ्या ना, आता देते तर घ्या ना.
चहा पियाला ना.
ए खिचडी बनवू का पोरींनो?
आम्ही तर नाही खाणार आहे, तुम्ही तुमचं खावा.
जेवावं तर लागणारच, पाणीपुरी हे काय तेवढंच असतं, पोट नाही त्याने भरत आहे.
एक पॅकेट आहे तो तुला थोडा आहे का?
पॅकेटच बुडा.
पूर्ण पॅकेट आहे. मग बनवू खिचडी? काय हो?
बनव बनव, खिचडी बनव.
खिचडी बनवू? चला मग आता बरं झालं, जेवणामध्ये आज खिचडी बनवते. वाजलेत बघा, 9:15 झालेत. हाच आमचा रोजचा टायमिंग, यायचं लेट, जेवण लेट. आणि दुर्वा पण आता ट्युशनवरून आले आणि नव्या 8 वाजता आले ट्युशनवरून. दोघींची पण एक्झाम चालू आहेत. दुर्वा तर आज कितीला गेलेली दुर्वा तू ट्युशनला?
4:30. 4:30.
4:30ला गेली ती, आता 9 वाजता आली ती. नववी आहे ना, आता पुढच्या वर्षी ती 10वीला जाणार ना. मग हाय डबल. मुलं कंटाळतात, पण अभ्यास तर केलाच पाहिजे. पुढे कसं होणार मग अभ्यास नाही केला तर. मग आज बनवू खिचडी बनवू?
बनव बनव.
चला मग आज खिचडीच बनवते. खिचडीचा बेत आहे आजचा जेवणाचा. तर आपल्या मंडळींना बोलवा पाणीपुरी खायला. पोरीनो
या सगळ्यांनी पाणीपुरी खायला.
तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय.